मंडळी, आज Gavran Gharguti Swad Cloud Kitchenमध्ये फिश करी बनणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी फिश करी. मॅरिनेटेड फिश करून ठेवलेले आहेत आपण. हे असे मॅरिनेट फिश करून ठेवलेले असतात. त्याच्यात लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडंसं बेसनाचं पीठ आणि मीठ आणि लिंबू असं आपण मॅरिनेट करून घेतलेले असतात. आता हे आपण डीप फ्राय करून घेऊ. डीप फ्राय म्हणजे चांगले बऱ्यापैकी असे कडक, चांगलं फ्रेश म्हणजे ताजं तेल ठेवायचं. असं बाशी ते म्हणजे असं तळणाचं तेल नाही ठेवायचं. ते असे पूर्ण मस्त कडक करून घ्यायचे. चला, मी तुम्हाला दाखवते कसे तळले गेलेले आहेत ते. हे बघू शकता तुम्ही, असे या पद्धतीने एवढे असे कडक तळायचे छान. बघू शकता, खूप छान फिश करी होते याची. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा. चला, आता मी तुम्हाला आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू. चला, आपले फिश तयार आहे फ्राय करून. आता आपण करी करून घेऊया. आता करी करण्यासाठी आपण आधी तेल टाकूया. चला, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यात 2 ते 3 तमालपत्र, थोडेसे जिरे, थोडासा हिंग, आणि आपलं आता हे नेहमीप्रमाणे वाटण तयार करून ठेवलेलं असतं. कांदा, खोबरं वगैरे, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर. चला, आधी आलं लसूणची पेस्ट टाकूया. आता लगेच आपण हे कांदा, खोबरं याचं वाटण टाकूया. चला, आता मसाला छान परतून घेऊन तेल सुटेपर्यंत. चला, बघू शकता, छान कड्याने तेल सुटलेलं आहे. आता मसाला म्हणजे आपला छान भाजला गेलेला आहे. आता आपल्या अंदाजानुसार तुम्हाला तिखट फिकट किती लागतं त्यानुसार, आमच्याकडे कसं कस्टमर जसं डिमांड करतं तसं आम्ही बनवतो. आता त्यांनी अगदी एकदम मीडियम स्पायसी सांगितले म्हणून आम्ही आमच्या हिशोबाने मसाले घेणार. गरम मसाला, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, कारण आलं लसूणच्या पेस्टमध्ये मिरची पण असते आमची. एकदम झटपट होणारी फिश करी. बघा, मसाला पण छान तळला गेलेला आहे. आता आपण थोडंसं पाणी टाकून तडका मारून घेऊया आणि पुन्हा मसाला पाण्यावर थोडासा शिजवून घेऊ. तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा हा मसाला परत तसाच. बघू शकता कसं तेल सुटतं साईडने मस्त. चला बघा, छान तेल सुटलं. आता आपण पाण्याचा तडका दिला तर आता लगेच एकीकडे आपण गरम पाणी ठेवलं होतं, ते गरम पाणी टाकून घेऊया. तुम्हाला किती थिक ग्रेव्ही पाहिजे की करी पाहिजे, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. मी अर्धा किलो फिश घेतलेले आहे, ते मी त्या हिशोबाने टाकेल. चल, आता याला उकळी आली की आपले फ्राय मच्छी आपण उकळीमध्ये सोडायची. खास करून डोके, हे डोके असतात ना, हे डोके खूप म्हणजे मागतात लोक, कारण ओमेगा 3 याच्यामधून खूप छान मिळतं. तर आणि डोळ्यांना पण फिश खूप चांगलं असतात. मटन किंवा चिकनपेक्षा जास्त करून फिश खाल्ले ना तर फिशचे खूप फायदे आहेत शरीराला. बघा, छान उकळी आलेली आहे. आता मीठ टाकून देऊ चवीनुसार. चला, आता आपण या उकळीत लगेच मासे सोडून देऊया. हे फ्राय केलेले मासे असतात म्हणून त्यांना वेळ लागत नाही. रशाला पण खूप छान चव येते. आणि याच्यात मग मी मागच्या वेळेस बघा तुम्हाला फिश करी दाखवली होती, ती कोकणी पद्धतीची दाखवली होती, त्यात कोकम आगळ वगैरे. चला, बघू शकता आपली फिश करी रेडी आहे. कसं छान मस्त तवंग आला बघा. या पद्धतीने तुम्ही पण नक्कीच करून बघा.
50 साल बोलो मम्मी, 50 साल की स्ट्रगल किया आपने। और एक और रीजन है मम्मी के यहाँ खाना बनाने का, क्योंकि मम्मी का सीक्रेट रूम भी यहीं पर ही है।
आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात आपल्याला तर नक्कीच कमेंट करून कळवत जा. आम्ही वेळेत वेळ काढून तुम्हाला जेवढं म्हणजे असं शॉर्टकट असे ना दाखवतो रेसिपीज. आणि खूप म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच फिश करी करून बघा. एक नंबर भन्नाट चव एकदम. खानदेशी भाषामा म्हणते आमना एक नंबर मासानी भाजी आई. तुम्ही नक्कीच करी पावानी. हां, आणि आमना व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओ शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला डेली आमचे व्हिडिओ दिसतील. आणि स्पेशल करून जर समजा तुम्हाला असं नवीन काही रेसिपीज किंवा मग पूर्ण रेसिपी हवी असेल तर तसं नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कळवत जा, म्हणजे आम्ही तुम्हाला ती रेसिपी दाखवू. चला, धन्यवाद आणि असाच सपोर्ट करत राहा.